Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज 24 मार्च. 24 मार्च रोजी झालेल्या घटना. 1836 कॅनडाने आफ्रिकन कॅनेडियन लोकांना मतदानाचा अधिकार दिला. 1855 आग्रा आणि कलकत्ता शहरादरम्यान तार सेवा सुरू झाली. 1923 ग्रीस हे राष्ट्र प्रजासत्ताक बनले. 1962 जागतिक क्षयरोग दिन. 1977 मोरारजी देसाई यांचा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथविधी झाला. 2008 भूतान हे लोकशाही राष्ट्र बनले आणि प्रथमच निवडणुका झाल्या. 24 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1775 मुत्तुस्वामी दीक्षितार तमिळ कवी व संगीतकार यांचा जन्म. 1951 Tommy Hilfiger American fashion designer यांचा जन्म. 1984 अँड्रियन डिसुजा भारतीय हॉकी खेळाडू यांचा जन्म. 1979 इम्रान हाशमी हिंदी चित्रपट अभिनेता यांचा जन्म. 24 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 1630 एलिझाबेल पहिली इंग्लंडची व आयर्लंडची राणी. 1949 योहान वुल्फगँग डोबेरायनर जर्मन रसायनशास्त्रज्ञ यांचे निधन. 1882 H.W. Longfellow American नाटककार व कवी यांचे निधन. 2007 श्रीपाद नारायण पेंडसे मराठी कथालेखक व कादंबरीकार यांचे निधन. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 24 मार्च इसवी सन 1677 रोजी 24 मार्च 1678 ते एप्रिल 1677 या काळात छत्रपती शिवरायांचा आंध्र प्रदेशातील श्री शैल्य मल्लिकार्जुन येथे मुक्काम. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.